नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे अकरा वाजून चार मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज जातोय महाशिवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे. तर आज बघू घेऊ काहीतरी पोरांना. काल काल नव्हतं नेलं, तर आज घेऊन जाऊ. तर सावलीमध्ये आपली गाडी लावली इथे आणि इकडे घर. तर मित्रांनो, जास्वंदाला मस्त जास्वंद लागले, पण एक पण पा पाला नाही आहे. आणि हे बघा, सगळे फुलंच लागले लाल लाल. चला आता घराकडे जाऊया. काय आणि डान्स करू राहिली का? गोंधळाला ये.
चला.
तर अन्वीना आम्ही चाललो आता जत्रेला. हाय अन्वी.
हाय.
हाय.
तिथं
काही नाही. दाखवा ना ते पण. बाळ्या कुठे गेला?
बघा इथं.
घेतली का गाडी?
गाड्यांचा जर भरून ठेवलं मी त्या मोडक्या गाड्या.
हाय हाय अन्वी.
खाई.
हाय. शिवम आला. काय खातोय? बोरं कुठून आणले उचलून? हम्म? आले का तुम्ही जत्रेतून आले?
मग शेत काढा आता, गरम झाले.
लय ऊन आहे, मकर ऊन लागले. तर काही फिरलो नाही एवढं, आलो पटापट, गरम व्हायला लागले, ऊनच एवढं लागत होतं. शिवमला एक आयफोन आणलाय. इकडे टोपी. हां, काय वाजते? तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर सकाळचे नऊ त्रेपन्न झाले आता, गुड मॉर्निंग. तर काल आलो फिरून जत्रेमध्ये, आता निघायचं आहे आपल्या कामावरती नेहमीप्रमाणे. आता आज शेवटचा दिवस. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.